म्युझिक वाजल्यानंतर, दशावतार म्युझिक वाजल्यानंतर पायामध्ये जे आम्ही तिथे उभं असलो तर असं वाटतं की आता एंट्री मारावी. आपाला आम्ही जस्ट बोललो की तुम्ही आपा एक जरा जस्ट झलक द्या. कुठलाही विचार न करता, कुठलीही कन्सेप्ट डोक्यात नसताना सुद्धा अशी त्यांना एक आम्ही जाणीव करून दिली की आपा तुम्ही जा, रंगभूमी तुम्हाला बोलावते, तुम्ही रंगभूमीवर या. आपण क्षणाचा विचार न करता ते रंगभूमीवर आले आणि तुम्हाला ऍक्ट कसा करायचा हे दाखवलं. माणसाच्या चेहऱ्यावर हावभाव बघा, रंगरंगोटी असल्यानंतर चेहरा सुंदर दिसतो, तुम्हाला हावभाव कळतात, पण रंग नसताना सुद्धा आपल्या चेहऱ्यावरचा हावभाव दिसला पाहिजे. शब्दाला कुठे उंची द्यायला पाहिजे, कुठे शब्द खाली घेतला पाहिजे, किती शब्द त्या सुरावरच्या त्याला टेन्शन असायला पाहिजे, हे कळलं पाहिजे. तेव्हा नाटक कळतं. नाटक दशावतार किंवा म्हणा संगीत नाटक म्हणा किंवा ऐतिहासिक नाटक म्हणा, हे शब्दांच्या वजनावरच असतं. शब्दाचे वजन फार महत्त्वाचे आहे. हे ज्याला समजलं, कुठल्या स्टेपला मी पाय कुठे पुढे ठेवायला पाहिजे, कुठल्या स्टेपला मी मागे आलं पाहिजे, हे कळलं पाहिजे. मी वेदांतला म्हणेन तू 4 वाक्य बोल, तुला जी शिकवली आहे ती 4 वाक्य बोल. आणि मी म्हणतो वेदांत आमचा महाराजांचा परमप्रिय भक्त आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा परमप्रिय भक्त. आणि त्यांचं प्रेम, त्यांच्याबद्दलची निष्ठा, त्यांच्या कुठेही जाऊ दे तो पोवाडे गाण्यासाठी जातच असतो. पोवाडे उत्तम गातो आणि तो पोवाड्याचा कार्यक्रमही या दशावतार माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत आणणार. पण आज मी त्याला म्हणेन ते एक आस्ते कदम म्हणून जे छत्रपती महाराजांबद्दल ते आहे, आणि एक स्त्रिया चांगुणातला 2 डायलॉग त्यांनी बोलावे जे त्याला शिकवलेले आहेत. असं मी वेदांत धुरी यांना यायचंय, माझा लाडका विद्यार्थी असं म्हणणार नाही, पण तो मला एवढा जीव लावतो ना की विचारूच नका. काका तुम्ही घरी कधी येता असं नेहमी म्हणत असतो. आणि हा माझा प्रेमळ विद्यार्थी आज तुमच्यासमोर आपली कला सादर करणार आहे. स्वाभिमान वाटतो जेव्हा एखादा विद्यार्थी उत्तम भूमिका करतो आणि लोकांसमोर सादर करतो. आपल्याकडे फार वेळ कमी आहे, 9 पर्यंत हॉल आहे, 8:30ला इथे जेवणाची व्यवस्था असेल, तेव्हा 8:30ला इथं न विचारता सगळ्यांनी आपापल्या हातपुढे ताट घेऊन बसायचं आहे आणि त्यांना.